ठीक आहे ना, स्माईल ठेवा हा.
सीमा रवींद्र फडणवीस, स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ त्यांच्या अध्यक्षांची प्रतिनिधी म्हणून मी काम करते आणि ब्लूमिंग किड्स चालवते. त्याचबरोबर बालकला अकादमी या संस्थेची मी एक सदस्य आहे. गेले 15 वर्ष आम्ही विविध कार्यक्रम घेत असतो. समूहगीत स्पर्धा ही आधी आंतरशालेय म्हणजे शाळेपुरती होती, आमच्या शाळेमध्ये व्हायची, पण ही बालकला अकादमी जेव्हा एकत्र आली तेव्हापासून आम्ही दोन्ही मिळून हे कार्यक्रम घ्यायला लागलो आणि हे बालकला अकादमीचं चौथं वर्ष आहे. यावर्षी आम्ही विदर्भस्तरीय समूहगीत स्पर्धा घेतलेली आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 80 चमूंनी सहभाग नोंदवला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने ही स्पर्धा झालेली आहे. आज त्याची अंतिम फेरी इथे पार पडली हेडगेवार स्मृती भवनामध्ये.
ज्यांना प्रथम क्रमांक मिळालं होतं त्यामध्ये काय नवीन होतं खास बाकी सगळ्यांपेक्षा?
चमू मेहनत जास्ती दिसली आणि मुख्यत्वे परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असतो आमच्याकडे. त्यामध्ये आम्ही जे सभासद असतो याच्यामध्ये कधीही परीक्षकांमध्ये कुठल्याही प्रकारचं मध्ये आम्ही मत देत नाही. त्याच्यामुळे जो काही परीक्षकांचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असतो आणि परीक्षकांनी योग्य निर्णय दिलेला आहे. ज्या चमूने जास्त
मी डॉक्टर संपदा नासेरी, मी स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयात प्रोफेसर आहे. या तीनही फेरीचं जे अँकरिंग होतं स्पर्धेचं ते मी केलं आणि या स्पर्धा आम्ही सगळ्या खूप यशस्वीपणे पार करण्यात आमच्या बालकला अकादमीच्या सर्वच शिक्षकांचा याच्यात सहभाग आहे. हे चौथं वर्ष आहे या स्पर्धेचं. यामध्ये आपण देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करतो. याचा प्रमुख उद्देश जो आहे की शाळेतल्या मुलांमध्ये गायनाविषयी आवड निर्माण व्हावी. त्याचप्रमाणे त्यांना आपण गाणे सिलेक्ट करून दिले असतात. एक गाणं त्यांनी त्यातून गाणं गायचं असतं आणि एक त्यांनी त्यांच्या इच्छेने त्यांच्या शाळेने निवडायचं असतं. तर यावर्षी आम्हाला भव्य दिव्य, दरवर्षीच खूप चांगला प्रतिसाद मिळाला, पण यावेळी दोन गट होते. अ गटामध्ये 28 शाळा आल्या, जे पहिला वर्ग ते सहावा वर्गाच्या मुलं असतात त्यामध्ये विद्यार्थी, आणि ब गटामध्ये सातवी ते दहावीचे विद्यार्थी असतात. त्याच्यात एकूण 55 शाळांनी सहभाग घेतला. त्यामध्ये वर्धा असेल, धामणगाव असेल, सेवाग्राम असेल, उमरेड असे बाहेरून सुद्धा शाळा आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन आले. एका टीममध्ये 15 जणांचा सहभाग इथे अपेक्षित असतो की जास्तीत जास्त 15 असावे. तर अतिशय सुंदर अशी स्पर्धा झाली आणि परीक्षकांसाठी हे अत्यंत जड असतं, कारण इतके सुंदर गाणे इथे विद्यार्थी सादर करतात आणि एक खूप सुंदर वातावरण निर्मिती जी आहे या स्पर्धेने होते.
तर मी या बालकला अकादमीच्या सौ मधुरा गडकरी असतील, स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री रवींद्र फडणवीस असतील, सीमा फडणवीस आणि सगळ्या आमचे जे अधिकारी आहेत, सदस्य आहेत, त्या सगळ्यांचं खूप अभिनंदन करते. आणि अशा
कोणत्या शाळेला मिळालेला आहे?
दोन्ही गटामध्ये पहिला नंबर जो आहे स्कूल ऑफ स्कॉलर्स वानाडोंगरी यांना प्राप्त झालेला आहे. दुसरा क्रमांक the south public school यांना प्राप्त झाला आहे. तर पहिल्या
नमस्कार, मी Sonali Bohrapi Jawale, school of scholars वानाडोंगरीमधनं ची म्युझिक टीचर. आज बाल अकादमीतर्फे खासदार पॅट्रियोटिक सॉन्ग कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली होती. त्यात दोन्ही ग्रुप माझे ए ग्रुप आणि बी ग्रुप दोन्ही होते. त्यात दोन्ही ग्रुपमध्ये आमच्या शाळेला प्रथम क्रमांक मिळाला. त्यासाठी मी सगळ्यात ऋणी आहे माझ्या पॅरेंट्सची, ज्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट केला, माझ्या प्रिन्सिपल जया चक्रवर्ती मॅम, माझे बाकी टीचर्स आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी टीम, माझ्यासोबतचे जे संगीत शिक्षक आहेत आशिष निलटकर आणि चारुदत्त देव, त्यांच्या साथीनेच हे सगळं पॉसिबल झालं.
दुसरा कॉर्डलेस कुठे आहे? कॉर्डलेस माईक इथे वापर आलेला नाही दुसरा. इथे कॉर्डलेस माईक इथे आहे, दुसरा नाही आहे.
आणि ही कॉम्पिटिशन जी ऑर्गनाईज केली जाते ती खूप चांगल्या प्रकारची आहे आणि मुलांना खूप चांगला स्टेज मिळतो.
ऑरेंज कलरचा कॉर्डलेस.
त्याच्यामुळे बालकला अकादमीचे आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
ह्या स्पर्धेसाठी किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता?
12-12 विद्यार्थी माझे होते. एक छोट्या ग्रुपमध्ये 12 आणि मोठ्या ग्रुपमध्ये 12.
कोणतं वाद्य आणि गायन स्पर्धा केला आहे त्यांनी?
त्यांनी पॅट्रियोटिक सॉन्ग गायला, एक वंदे वंदे मातरम आणि दोन माझ्या आमच्या सेल्फ कंपोजिशन होत्या, त्या सादर केल्या.
किती वर्षापासून मतलब ते ह्यामध्ये भाग घेत आहेत?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझी जेवढी मुलं आहेत, जवळजवळ 25 मुलं आहेत, त्यात एखाद दोन मुलं सोडली तर बाकी कोणीही गाणं शिकत नाही. त्यांना मी शिकवते आणि माझ्या शिकवण्यावरच ते एवढं सगळं सलग 3 वर्ष झाले, ॲक्च्युली तिसरं वर्ष आहे आम्हाला प्राईज मिळत आहे. तर सगळ्यात क्रेडिट तर मुलांचं आहे. मी त्यांना कधी रागवते, कधी प्रेमाने, पण ते इतकी मेहनत करतात, जीव ओतून देतात. त्याच्यामुळे खूप खूप प्रेम बाळांनो तुम्हाला. असेच सतत सोबत राहा आणि असंच सतत गात राहा.